मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात बसलाय धक्का. शिवसेनेतील फुटीनंतर ठाणे जिल्ह्यातील शिवसैनिक एकनाथ शिंदेच्या मागे ठामपणे उभे राहिल्याचं चित्र होते. शिंदे ज्या पूर्व कोपरी मतदारसंघाचे नेतृत्व करतात तो शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने सुरुंग लावला आहे. मागील वीस ते बावीस वर्षापासून उपशाखा प्रमुख असलेले विद्यमान उपविभाग प्रमुख आबा मोरे यांच्यासह दोनशे ते तीनशे शिवसैनिकांनी मंगळवारी मातोश्रीवर जाऊन पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधनात बांधत शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. मोरे हे माजी सभागृह नेते पांडुरंग पाटील यांचे खंदे समर्थक मानले जातात. त्यांचा पक्ष प्रवेशामुळे कोपरीतील राजकीय वातावरण बदललेलं आहे. मागील काही दिवसापासून भाजपने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील पदाधिकारी व माजी नगरसेवकांना भाजपात प्रवेश दिला. त्यामुळे शिंदे आणि भाजपात तणाव असल्याची चर्चा होती. त्यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदेंना धक्का दिला आहे. शिंदेच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांकडून स्थानिक माजी नगरसेवकांकडून मिळत असलेल्या दुय्यम स्थान मागील नऊ वर्षात विविध स्थानिकांचे कामे घेऊन गेले असता एकही काम केले नसल्याचा आरोप उपविभाग प्रमुख आबा मोरे यांनी करत ठाकरेंचे मशाल हाती घेतली आहे. मोरे यांनी सांगितले की ज्येष्ठ शिवसैनिकांना सन्मानाची वागणूक दिली जात नाही. पदाधिकारी, माजी नगरसेवक मनमानी करत आहेत. या बाबी आपण वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिल्या, मात्र त्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे आपण पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. मातोश्रीवर झालेल्या पक्षप्रवेशाच्या वेळी माजी खासदार राजन विचारे, युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा प्रमुख राजेश वायाळ आदी उपस्थित होते.